छत्रपतींचा अपमान करणाऱ्या व इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकर विरोधात kolhapur शहरासह जिल्हाभरामध्ये निषेध आंदोलन सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर आज संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने क्रेशर चौक या ठिकाणी निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांनी अशा विकृतीमुळेच महाराष्ट्रामध्ये समाजासमाजामध्ये भांडण लावण्याचं काम चालू आहे, त्यामुळे शासनाने यांना कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली आहे.
आज संताजी घोरपडे चौक या ठिकाणी कोरटकर व वैद्य या विकृत माणसांच्या केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव समितीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहे. आज प्रसार माध्यमांच्या माध्यमांमधून मी त्यांना एक इशारा देऊ इच्छितो की इंद्रजित सावंत हे आमच्या प्रभागातील रहिवासी आहेत आणि त्यांच्या केसालाही धक्का लागला तर त्यांना महाराष्ट्रात पळायला जागा कुठं उरणार नाही. ही अशी वैद्य असेल, कोरटकर असेल, सोलापूरकर असतील, ही एक विकृती आहे आणि अशा विकृतींमुळे महाराष्ट्र हा विविध समाजांमध्ये भांडणं लावायचं काम या ठिकाणी या लोकांच्याकडून होत आहे आणि वातावरण महाराष्ट्राचं दूषित करणाऱ्या या वृत्तींना महाराष्ट्र शासनानं अटक करून त्यांना शिक्षा होईपर्यंत तुरुंगात डांबून ठेवावं अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. त्याला जामीन मिळेपर्यंत शासन जे थंड राहिले त्याचाही आमच्या संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव समितीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही निषेध करतो.